आजचा आपला विषय आहे महाराष्ट्रातील विद्यापीठे. आता महाराष्ट्रामध्ये एकूण 30पेक्षा जास्त एवढे विद्यापीठे आहेत. त्यापैकी कोणते विद्यापीठे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत ते विद्यापीठे आपण इथे घेणार आहोत आणि त्या विद्यापीठासंदर्भात काही महत्त्वाचे पॉईंट असेल तर ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घेऊ शकता, कारण या चॅनलद्वारे तुम्हाला अशाच टॉपिकवरती व्हिडिओ मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रामधील सर्वात पहिले विद्यापीठ आहे मुंबई विद्यापीठ. याची स्थापना झालेली आहे 1857मध्ये आणि डॉक्टर जॉन विल्सन यांनी मुंबई विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. आता या विद्यापीठाचे जुने नाव काय होते तर बॉम्बे विद्यापीठ होते. त्याचे नामकरण सप्टेंबर 1996मध्ये करून बॉम्बेचे मुंबई विद्यापीठ असे करण्यात आले. ठिकाण आहे मुंबई या ठिकाणी. मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू कोण आहेत तर काशीनाथ त्र्यंबक तेलंग, त्यालाच आपण KT Telang असं सुद्धा म्हणतो. हे मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आहेत. मग सध्याचे मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत तर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी. यानंतरचे विद्यापीठ आहे SNDT विद्यापीठ. याची स्थापना झालेली आहे 1916मध्ये आणि महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी या विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणते आहे तर SNDT विद्यापीठ आहे. IMP प्रश्न आहे, परीक्षेला येऊ शकतो. भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणते तर याचा आन्सर असणार आहे SNDT विद्यापीठ. ठिकाण आहे मुंबई. याचे पहिले कुलगुरू आहेत डॉक्टर RG Bhandarkar आणि सध्याचे कुलगुरू आहेत प्राध्यापक उज्ज्वला शिरीष चक्रदेव. यानंतरचे विद्यापीठ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. स्थापना झालेली आहे 10 फेब्रुवारी 1949 रोजी. जुने नाव काय आहे तर पुणे विद्यापीठ. याचे नामकरण कधी केले? 9 ऑगस्ट 2014 रोजी पुणे विद्यापीठाचे नाव बदलून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ करण्यात आले. ठिकाण आहे पुणे या ठिकाणी. पहिले कुलगुरू कोण होते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे? मुकुंद रामराव जयकर आणि सध्याचे कुलगुरू आहेत डॉक्टर सुरेश गोसावी. यासोबतच पुण्यामध्ये अजून कोणते विद्यापीठ आहेत? टिळक विद्यापीठ आहे, त्याला टिळक महाराष्ट्र विद्यापीठ सुद्धा म्हणतात. स्थापना झालेली आहे 1921मध्ये. आणि तिसऱ्या क्रमांकाचे विद्यापीठ आहे छत्रपती शिवाजी क्रीडा विद्यापीठ. याची स्थापना झालेली आहे 1996मध्ये. दोन्हीही विद्यापीठे पुण्यामध्येच आहेत.
यापुढचे विद्यापीठ आहे नागपूरमधील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ. स्थापना झालेली आहे 4 ऑगस्ट 1923 रोजी. जुने नाव होते नागपूर विद्यापीठ. 4 मे 2005 रोजी नामकरण करून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नाव ठेवण्यात आले. ठिकाण नागपूर. पहिले कुलगुरू कोण आहेत? सर बिपिन कृष्ण बोस आणि सध्याचे कुलगुरू आहेत डॉक्टर प्रशांत बोकारे. यासोबतच आणखी 3 विद्यापीठे नागपूरमध्ये आहेत, ते कोणते पाहूयात. श्री संत कालिदास संस्कृत विद्यापीठ, स्थापना आहे 18 सप्टेंबर 1997 मध्ये. तिसऱ्या क्रमांकाचे विद्यापीठ आहे अरविंद मुक्त विद्यापीठ, स्थापना 2013. आणि चौथे आहेत महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, स्थापना आहे 2000 साली. असे एकूण 4 विद्यापीठे नागपूरमध्ये आहेत. यानंतरचे महत्त्वाचे विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. याची स्थापना 1958 मध्ये झाली आहे आणि या विद्यापीठाचे जुने नाव होते मराठवाडा विद्यापीठ. याचे नामकरण कधी झाले? 14 जानेवारी 1994 रोजी. ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच जुने औरंगाबाद. याचे पहिले कुलगुरू आहेत डॉक्टर ND Patil आणि सध्याचे कुलगुरू आहेत डॉक्टर विजय फुलारी. यापुढचे विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ, स्थापना आहे 18 नोव्हेंबर 1962 रोजी. ठिकाण आहे कोल्हापूर. पहिले कुलगुरू कोण आहेत? तर डॉक्टर अप्पासाहेब पवार आणि सध्याचे कुलगुरू आहेत डॉक्टर DT Shirke. पुढचे विद्यापीठ आहे नाशिकमधील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. IMP प्रश्न आहे, यावरती परीक्षेला प्रश्न येऊन गेला आहे. तर नाशिकचे मुक्त विद्यापीठ कोणते आहेत? यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. स्थापना झालेली आहे 1 जुलै 1989 रोजी आणि सध्याचे कुलगुरू आहेत प्राध्यापक संजीव सोनवणे. यानंतरचे विद्यापीठ आहे संत गाडगेबाबा विद्यापीठ. स्थापना आहे 1 मे 1983 रोजी. ठिकाण आहे अमरावती आणि सध्याचे कुलगुरू आहेत डॉक्टर मिलिंद बारहाते.
तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये पेपर देणार आहात त्या जिल्ह्याचे कुलगुरू माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील विद्यापीठांचे कोणते कुलगुरू आहेत हे घेणं अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यामुळे हे सर्व नोट वहीमध्ये लिहून घ्या आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुढचे विद्यापीठ आहे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर विद्यापीठ. याची स्थापना झालेली आहे 15 ऑगस्ट 1990 मध्ये. जुने नाव होते उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि ठिकाण आहे जळगाव. सध्याचे कुलगुरू आहेत डॉक्टर विजय माहेश्वरी. पुढचे ठिकाण आहे सोलापूर. सोलापूरमधील विद्यापीठ आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ. स्थापना झालेली आहे 1 ऑगस्ट 2004 रोजी. जुने नाव आहे सोलापूर विद्यापीठ. नामकरण कधी करण्यात आले? 6 मार्च 2019 मध्ये नामकरण करून त्या विद्यापीठाचे नाव देण्यात आले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ. पहिले कुलगुरू कोण आहेत? तर प्राध्यापक डॉक्टर इरेश स्वामी आणि सध्याचे कुलगुरू आहेत डॉक्टर प्रकाश महानवर. पुढचे आहे गोंडवाना विद्यापीठ. स्थापना 2 ऑक्टोबर 2011 रोजी. ठिकाण आहे गडचिरोली आणि सध्याचे कुलगुरू आहे डॉक्टर प्रशांत बोकारे. आता प्रशांत बोकारे हे नागपूरचे सुद्धा कुलगुरू आहेत आणि गडचिरोलीचे सुद्धा कुलगुरू आहेत. पुढचे विद्यापीठ आहे महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ. स्थापना आहे 1996 मध्ये आणि ठिकाण आहे वर्धा. आणि यानंतर आपण महत्त्वाचे महाराष्ट्रामधील एकूण 4 कृषी विद्यापीठ आहेत ते कोणते आपण पाहूयात. यावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ स्थापना आहे 1968 मध्ये, मुख्यालय आहे राहुरी आणि राहुरी हे ठिकाण कुठे आहे तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पुढचे विद्यापीठ आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ. स्थापना आहे 1969 आणि मुख्यालय आहे अकोला या ठिकाणी. यानंतर शेवटचे 2 विद्यापीठे राहिलेले आहेत जे कृषी विद्यापीठ आहेत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, स्थापना 1972, मुख्यालय दापोली. दापोली हे ठिकाण आहे रत्नागिरी या जिल्ह्यात. आणि शेवटचे विद्यापीठ आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, स्थापना 1972 आणि मुख्यालय आहे परभणी. तर अशा प्रकारे हे आपण महाराष्ट्रातील 4 कृषी विद्यापीठ आणि बाकीचे विद्यापीठे पाहिलेली आहेत.
आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये एक शब्द जो आहे तो पुन्हा पुन्हा ऐकला असाल, तो म्हणजे कुलगुरू. तर कुलगुरू या शब्दाचा अर्थ काय आहे ते आपण पाहूयात. विद्यापीठाच्या प्रमुखास कुलगुरू असे म्हणतात. जो प्रमुख असतो प्रत्येक जिल्ह्याच्या विद्यापीठाचा त्याला कुलगुरू असं म्हणतात. आणि त्या त्या राज्याचे राज्यपाल हे पदसिद्ध कुलपती असतात, त्या राज्यातील सर्व कुलगुरूचे प्रमुख. नाही कळालं? सांगते. प्रत्येक जिल्ह्यातील विद्यापीठाचे कुलगुरू असतात, बरोबर. आता हे सर्व कुलगुरू जे आहेत त्यांचे एक वरती प्रमुख असतात. ते प्रमुख कोण असतात? राज्यपाल. महाराष्ट्राचे राज्यपाल असतात आणि त्या राज्यपालाच कुलपती असं म्हणतात. तर परीक्षेला प्रश्नसुद्धा विचारला जातो, विद्यापीठाचा कुलपती हा महाराष्ट्र राज्याचा कोण असतो? तर महाराष्ट्र राज्याचा कोण असतो? राज्यपाल असतो. त्यालाच आपण कुलपती असं सुद्धा म्हणतो. तर अशा प्रकारे आपण सर्व विद्यापीठांची माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. काही तुम्हाला डाऊट असेल तर मला कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.